प्रत्येक भारतीयांना सन्मानाने प्रतिष्ठितपणे जगता येईल असे अभिवचन दिलेले आहेत. समान संधी, बंधुभाव अशी अनेक चर्चा घटनेमध्ये नमूद केलेली आहेत. राज्यातील बेरोजगार हा नोकरीअभावी आर्थिकदृष्ट्या दुर्बळ होऊन व्यसनाच्या आहारी जाऊन आत्महत्यासुद्धा सारखे प्रकार करीत आहे आणि प्रशासनाचं यावरती दुर्लक्ष आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. भारतीय राज्यघटनेच्या एक्केचाळीसाव्या कलमांचा इतर कलमांशी सुसंगत असा अर्थ लावला असता शासनावर एक मूलभूत जबाबदारी अनिवार्याने येते. ज्यांच्यावर बेरोजगारी लादली गेलेली आहे अशा सर्व स्त्री पुरुषांना शासनाने सार्वजनिक निधीतून मदत केली पाहिजे. बेरोजगारांना रोजगार दिला पाहिजे, अन्यथा बेरोजगार भत्ता दरमहा सहा हजार रुपये दिला पाहिजे. अशा पद्धतीची मागणी महाराष्ट्र बेरोजगार निराधार मानव समितीच्या वतीने करण्यात येत आहे. मला राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी एक प्रश्न आहे. लाडकी बहीण ही योजना ज्या अर्थी तुम्ही सुरू केलेली आहे, ही कोणत्या ॲक्ट अंतर्गत सुरू केलेली आहे याचा खुलासा करावा आणि ही जर योजना एक्केचाळीसाव्या कलमाअंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे तर ही महिलापुरतीच मर्यादित आहे का, असा माझा सवाल आहे. महाराष्ट्र बेरोजगार निराधार मानव समिती संस्थापक अध्यक्ष शेख अय्यूब, जनहित में जारी.